नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 6 ऑगस्ट 2024. बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 4240 रुपये क्विंटल, सरसंद्र 4286 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4316 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 225 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल, सरसंद्र 4337 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4375 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 150 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त दर 4350 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 10,892 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सरसंद्र 4350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4392 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.